सियावर रामचंद्र की जय. प्रभू रामचंद्रांना वनवास, भरताला राज्य. या कैकईच्या मागणीला दशरथाला होकारही देता आला नाही आणि नकारही देता आला नाही. कैकईच्या महालात विलाप करत दशरथ पडून आहेत आणि म्हणतायत, कैकई विचार कर ग, अजूनही विचार कर. हृदय छेदून जावं असे शब्द कैकई बोलते आहे आणि दशरथ पुन्हा पुन्हा शोकमग्न होऊन मूर्छित पडताय. शेवटी काहीतरी निर्णय घ्यावा लागेल ना, कारण कैकई सातत्यानं म्हणतीये रामचंद्रांना बोलवा, रामचंद्रांना बोलवा आणि सांगा. महाराज दशरथांनी आपल्या मंत्री सुमंत्राच्याकडं निरोप पोहोचवलाय आणि सांगितलंय की जाऊन रामाला बोलवून आण. सुमंतही हे सगळं काही माहीत नाही, थेट रामचंद्रांच्या महालामध्ये गेलेले आहेत. रामचंद्रांना बाहेर वर्दी दिली आहे, रामचंद्र आत बसलेले आहेत, सगळी तयारी चालू आहे, सीता त्यांची सेवा करण्यात मग्न आहेत. आणि अशा वेळी सुमंत्रांचं आगमन बघून रामचंद्रांनी विचारलं, आत्ता अचानक? ते म्हणाले, हो, महाराजांनी आपल्याला राणी कैकईच्या महालामध्ये बोलवलेलं आहे, पित्याची आज्ञा. ते म्हणाले, राणी कैकईची, आई कैकईचा महाल, आई कैकईचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि उद्या राज्याभिषेक होणार आहे म्हणून ते प्रचंड खुश झाले असतील, कदाचित दोघांनाही एकत्रित आशीर्वाद द्यायचे असतील म्हणून मला बोलवलं असेल. रामचंद्रांनी वस्त्र ठीक केली आणि सुमंत्रांच्या पाठोपाठ निघाले. रथामध्ये आरूढ झालेल्या रामचंद्रांनी नगराच्या रस्त्यावरती प्रवेश केल्याबरोबर सगळे लोक रामचंद्रांना पाहायला उत्सुक आहेत, ते जय जयकार करतायत. अयोध्या नगरी सजलेली आहे, प्रत्येक ठिकाणी राम राजा होणार याचा आनंद दिसतोय. आणि सुमंत्रांशी गप्पा मारत मारत रामचंद्र कैकेयीच्या महालाकडे निघालेले आहेत. म्हणतात की बघा प्रजाजन कसे आनंदित आहेत. सुमंत्र ही या सगळ्या आनंदानं बघून हरकून गेलेत आणि कैकेयीच्या महालाच्या पर्यंत पोहोचलेले आहेत. कैकेयीच्या महालात पोहोचल्याबरोबर रामचंद्राने बघितलं की इथलं वातावरण काही ठीक दिसत नाही आहे, कारण अंधार अजून नीटसा दूर झालेला नाही आहे, प्रकाशमान नाही आहे. जो उत्साह, जो आनंद अयोध्येच्या नगरवासियांच्या, नगरजनांच्या मनामध्ये होता, तो आनंद मात्र आज कैकेयीच्या मनात नाही आहे.
तो कैकेयीच्या महालातही नाही आहे. तरीही रामचंद्र आत जातात, पित्याला वंदन करतात. पित्याची अवस्था बघून त्यांना काहीतरी गडबड आहे याची जाणीव होती आहे. कैकेयीचा चेहराही प्रसन्न नाही आहे, तो असा कोपलेला आहे, रागल्या रागीट आहे. आणि त्यात ते दशरथांना विनंती करतात, महाराज, पितामह, पिताजी, काय झालंय? दशरथांच्या तोंडातून शब्दही बाहेर पडत नाही, ते गप्प आहेत. फक्त राम राम एवढा एकच उच्चार त्यांच्याकडून सतत चालू आहे. महाराज काही बोलत नाहीत, पिता काही बोलत नाही म्हटल्यावर रामचंद्र आपल्या करबद्ध हातांनीच वळतात आणि कैकेयीला विचारतात, माते काय झालंय? तेव्हा कैकेयी सांगू लागते, रामा, तुझ्या पित्याने मला एक वचन दिलं आहे आणि ते वचन पालन करण्याची, ते पूर्ण करण्याची जबाबदारी तुझी आहे. रामचंद्र म्हणतात, माझ्या पित्याने दिलेले वचन पूर्ण करणे ही माझीच जबाबदारी आहे आणि ती मी पार पाडणार. बोला माते, काय वचन दिलंय माझ्या पित्याने? कैकेयी सांगते, रामा ऐक, मी दोन वरदान मागितले आहेत आणि दोन्ही वरदानांना रामचंद्रांनी होकार दिलेला आहे. एक, तुला चौदा वर्ष वनवासात जावं लागेल आणि उद्या होणारा राज्याभिषेक हा भरताला होईल. दुसरा कोणीही असताना कोणीही असता तर त्याला प्रचंड धक्का बसला असता आणि काय ऐकतोय मी हे म्हणाला असतं. रामचंद्रांनी मंदस स्मित करत जणू काही माहीत असल्यासारखं सांगितलं, एवढंच ना, एवढंच ना, बाकी काही फार नाही ना. भरताला राज्य, मला तर किती आनंद आहे, माझा भाऊ भरत राजा होईल याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे. आणि राहिला प्रश्न मला वनवासात पाठविण्याचा, तर मी सहर्ष तयार आहे, मी वनवासात जायला तयार आहे माते. मी आत्ता या क्षणाला त्या वचनांची पूर्तता करतो. बोलवा भरताला, करा राज्याभिषेक. मी निघालो, मी जातो, मी माता कौशल्याची परवानगी घेतो, पित्याचा आशीर्वाद घेतो आणि निघतो वनवासाला लगेच. मला त्यात काही वाटणार नाही. उलट मी माझ्या पित्याला दिलेलं वचन, पित्याचं वचन पूर्ण करतो याचा आनंद माझ्या मनामध्ये असेल. आणि यापेक्षा पुण्याची गोष्ट कोणती असेल माते?
त्यासाठी तू एवढं क्रोधित होऊन बसण्याचं काहीच कारण नाहीये. त्यासाठी माझ्या पित्यानी एवढं मनाला लावून घेण्याचं काहीच कारण नाहीये. रामाला कसं सांगावं आणि राम ऐकेल का हा प्रश्न सुद्धा मनात यायचं कारण नाही. मी आत्ता निघालो, कैकेयीला नमस्कार केलाय, वंदन केलंय, दशरथांनाही वंदन केलंय आणि म्हणाले आता माता कौशल्याची परवानगी घेतो आणि मी वनवासाला निघतो. दशरथांच्या तोंडातून राम राम एवढाच शब्द येतोय, हात वर जातोय पण ते रामाला थांबवू शकत नाहीत. करू नकोस, जाऊ नकोस, तू जे करतोयस ते करू नकोस म्हणता येत नाही. पाठमोऱ्या रामाच्या मूर चेहऱ्या शरीराकडे बघत बघत दशरथ कैकेयीकडे बघतात आणि कैकेयीला म्हणतात, अगं थांबव ना त्याला, एवढी एवढी वाईट होऊ नकोस, थांबव त्याला. पण कैकेयी कुठली थांबवते आहे. रामचंद्र झपा झपा पावलं टाकत माता कौशल्याच्या महालाकडे जात आहेत, कारण आता माता कौशल्याची परवानगी घ्यायची आहे. रामचंद्र आल्या पावली कौशल्य मातेच्या रू खोलीमध्ये कक्षामध्ये गेलेले आहेत आणि त्या कक्षात गेल्यावर रामचंद्रांना बघून कौशल्या माता अधिकच सरकल्या आहेत. काय छान दिसतोय माझा राम असं त्या म्हणतायत. आणि रामाच्या राज्याभिषेकाची तयारी कुठवर आली, काय काय होत आहे, व्रताचरण कसं चालू आहे, हे सगळं कौशल्या मातेना विचारायचं आहे. पण रामचंद्रांनी आल्याबरोबर आपल्या मातेला वंदन केलंय आणि म्हणाले, आई, पित्याने माता कैकेयीला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी मी आज आपली परवानगी घ्यायला आलोय, मला आशीर्वाद द्यावा आई. कौशल्याच्या मनामध्ये विचार येतोय, काय नेमकं काय असेल. माता कौशल्या रामचंद्रांना म्हणतात, काय रे रामा, काय होतंय सांग ना. ते म्हणाले, आई, पिताश्रीनी कैकेयी मातेला वचन दिलंय की माझं राज्य मला न देता भरताला देण्यात यावं आणि मला चौदा वर्ष वनवासात जायची आज्ञा पिताश्रीनी केलेली आहे आणि मी त्या आज्ञेचं पालन करण्यासाठी निघालेलो आहे. एका आईला आपल्या मुलाला राज्यकारभार मिळत असतानाच वनात जावं लागावं ही बातमी कळावी, तिची अवस्था काय होईल विचार करा. काही क्षण तर माता कौशल्या स्तब्ध उभ्या आहेत आणि फक्त आसव ओघळत आहेत. रामा, काय होतंय रे हे, असा कसा रे तू, एवढाच प्रश्न त्या विचारतायत. आसवांना खंड पडत नाहीये. माता कौशल्या अगदीच रडवेल्या होऊन रामाला पुन्हा पुन्हा म्हणतायत, रामा विचार कर अजून एकदा. पण रामचंद्र आपल्या मातेची परवानगी घ्यायला आलेत. पुढे कौशल्याच्या मधला आणि रामचंद्रांच्या मधला संवाद अधिकच हृदयद्रावक आहे. पुढे काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.